दिंडी वारीच्या आयोजन नियोजनाचं सूत्र. लेखिका डॉक्टर वरदा संभूस. वारी म्हणलं की डोळ्यासमोर येतो तो पंढरीच्या दिशेने निघालेल्या वारकऱ्यांचा समूह. वारी ही एकेकट्याने देवाच्या दर्शनासाठी केलेली यात्रा नसून टाळ मृदुंगाच्या घोषात, अभंग गात, नामघोषाच्या गजरात संतांच्या संगतीनं केलेली पायी समूह यात्रा. वारीतील सामूहिकतेमुळेच ही परंपरा केवळ टिकली नाही तर वृद्धिंगत होत गेली आहे. वारीतील सामूहिकतेचा गाभा जर अनुभवायचा असेल तर असं ठिकाण म्हणजे दिंडी. सामान्यतः वारी, दिंडी आणि पालखी हे पर्यायवाचक शब्द म्हणून वापरले जातात. मात्र वारीचा तपशिलात अभ्यास केल्यास असं लक्षात येतं की हे तीन पर्यायी शब्द नाहीत, तर प्रत्येक संज्ञेचा स्वतंत्र अर्थ असून त्याचा कार्यकारण भाव अगदी निराळा आहे. वारी आणि दिंडी. लहान मोठ्या गटातून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांचा समूह म्हणजे दिंडी. उपलब्ध असलेल्या साहित्य आणि पुराव्यांवरून असं म्हणता येईल की ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ आणि अगदी तुकाराम महाराजांच्या काळीसुद्धा वारीचं स्वरूप दिंडीचंच असावं. म्हणजेच दिंडी आणि वारी यात फारसा भेद नसावा. संत तुकाराम महाराजांनंतर त्यांचे चिरंजीव नारायण महाराज देहूकर यांनी तुकोबांच्या पादुका प्रथम आळंदीला व तेथून ज्ञानोबा तुकोबांच्या पादुका पंढरपूरला नेत असल्याचे काही दाखले मिळतात. मात्र सध्या दिसणाऱ्या दिंड्या आणि पालख्यांची व्यवस्था ही तुलनेनं अलीकडच्या काळातली आहे. साधारण 19व्या शतकाच्या मध्यात हैबत बाबा आरफळकर यांच्या पुढाकाराने पालखी सोहळा आणि त्याचं पद्धतशीर नियोजन सुरू झालं. हैबत बाबा हे ग्वाल्हेरच्या दरबारात शिंदे सरकार यांच्या पदरी सरदार होते. स्वतः सरदार असलेले हैबत बाबा काटेकोर शिस्तीचे होते. पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या दिंडी समूहांना त्यांनी लष्करी तुकडीचं स्वरूप दिलं. त्यामध्ये कुणी कुठे उभं राहायचं, इथपासून ते कुठं थांबायचं, कुठले अभंग कधी म्हणायचे याचं सविस्तर नियोजन केलं गेलं. हीच दिंड्यांना घालून दिलेली शिस्त थोड्याफार फरकाने आजही पालखी सोहळ्यात बघायला मिळते. दिंडी संघटनात्मक केंद्र. दिंडी हे वारीचं मुख्य आणि सगळ्यात लहान संघटनात्मक केंद्र आहे. वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांची वारीच्या काळातली दैनंदिन व्यवस्था दिंडीमार्फत केली जाते. यामध्ये प्रामुख्याने भोजन व्यवस्था, रात्रीच्या मुक्कामाची सोय, दैनंदिन आन्हिकांसाठी लागणारी व्यवस्था यांचा समावेश असतो. तसंच काही दिंड्यांमध्ये पिण्याचं पाणी, सामान वाहून नेण्यासाठी ट्रक, आयत्यावेळी लागू शकेल अशी आरोग्य सुविधा यांचीही व्यवस्था केलेली असते. साधारणपणे दिंडी चालक आणि दिंडी मालक हे दिंडीचे किंवा वारकऱ्यांच्या छोट्या समूहांचे प्रमुख असतात.
वारीच्या निदान 4-5 महिने आधी दिंडी प्रमुखांची तयारी सुरू होते. वारीच्या रस्त्यावर शाळा, मंदिरं, काही मोठी घरं, वाडे, त्यांची अंगणओसरी, वरांडा, मंगल कार्यालयं यांची निवासाच्या दृष्टीने चाचपणी केली जाते. तसंच भोजन व्यवस्थेसाठी सिलेंडर, गॅस शेगडी, आचारी, शिधा व सर्व सामान वाहून नेण्यासाठी ट्रक अथवा बैलगाडी यांची जमवाजमव बऱ्यापैकी आधी सुरू होते. या मूलभूत व्यवस्था उभ्या करण्याव्यतिरिक्त रोजच्या मुक्कामाच्या ठिकाणी कीर्तनं, प्रवचनं, भारुडं, भजनी मंडळं आयोजित करणं हे दिंडीचं प्रमुख आणि अतिशय महत्त्वाचं कार्य आहे. त्यासाठी देखील कीर्तनकार, प्रवचनकार, भजनी मंडळं यांना निमंत्रण देऊन नक्की केलं जातं. या कार्यक्रमांच्या माध्यमातून दिंडीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांच्या मनाची मशागत होत असते. धार्मिक आध्यात्मिक ज्ञानाबरोबरच नैतिक मूल्य, समाजधारणेच्या दृष्टीनं महत्त्वाच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय विषयांचा उहापोह या कार्यक्रमातून केला जातो. कदाचित दिंडीच्या माध्यमातून होणाऱ्या भोजन, निवास या भौतिक व्यवस्थांपेक्षा विविध धार्मिक, आध्यात्मिक व्यक्ती आणि समाजाची होणारी जडणघडण हे दिंडीचं वारीतलं महत्त्वाचं योगदान आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. प्रत्येक दिंडीचं पालखी सोहळ्यातलं स्थान निश्चित केलेलं असतं. ज्ञानोबांच्या पालखीबरोबर एकूण साधारण 400 पेक्षा अधिक दिंड्या असतात, तर तुकोबांच्या पालखीबरोबर अंदाजे 350 दिंड्या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. यातील मानाच्या 27 दिंड्या ज्ञानोबांच्या पालखी रथापुढे तर उरलेल्या सर्व दिंड्या रथाच्या मागे दिलेल्या क्रमांकानुसार चालतात. जुन्या पूर्वापार चालत आलेल्या दिंड्या रथाजवळ तर नवीन दिंड्या रथापासून लांब असतात. प्रत्येक दिंडीत वीणेकरी, पखवाजी, टाळकरी, झेंडेकरी, तुळशी, हंडा घेतलेल्या महिला असतात. प्रत्येक दिंडीत 5 ते 10 झेंडेकरी, पखवाजी, टाळकरी असतात, मात्र वीणेकरी एकच असतो. सामान्यतः ज्येष्ठ अधिकारी अशी व्यक्तीच वीणेकरी असते. दिंडीमध्ये चालताना कुठले अभंग कुठल्या वेळी आणि कुठल्या क्रमाने म्हणायचे हे वीणेकरी ठरवतात व त्यांच्या मार्गदर्शनाखालीच दिंडीची पालखी सोहळ्यातली वाटचाल होते. प्रत्येक दिंडीचे नियम, भोजन निवासाच्या जागा, अभंग म्हणण्याची पद्धत, समाजाच्या विविध स्तरांमधून दिंडीमध्ये सहभागी झालेले वारकरी आणि त्यानुसार दिंडीचं स्वरूप हे वेगवेगळं असतं. पूर्वी बहुतांश दिंड्या या जातीनुसार विभागल्या जायच्या, मात्र अलीकडील काळात दिंड्या अधिकाधिक मिश्र स्वरूपाच्या व व्यापक होत गेल्या आहेत. काही दिंड्या या भौगोलिक स्वरूपाच्या असतात, म्हणजेच एकाच परिसरातील वारकरी त्या दिंडीमध्ये सामील होतात, तर काही दिंड्या या व्यवसायाआधारे तयार होतात. पारंपरिक दिंड्यांबरोबरच आता सेवा दिंडी किंवा IT दिंडी, निर्मलवारीसारखी स्वच्छता सेवा दिंडी, संत बहिणाबाई महिला दिंडी यासारख्या काही नवीन आणि उल्लेखनीय दिंड्या वारीमध्ये पाहायला मिळतात.
त्याचबरोबर आरोग्य, कौटुंबिक हिंसाचार, स्त्री भ्रूणहत्या, कुटुंब नियोजन, व्यसनाधीनता, मानसिक आरोग्य यासारख्या सामाजिक विषयांवर प्रबोधन करणाऱ्या अनेक सेवाभावी संस्थांच्या दिंड्या वारीमध्ये सहभागी होतात. काही शासकीय विभागाच्या दिंड्या जसं की पर्यावरण दिंडी किंवा महाराष्ट्र महिला आयोगाची दिंडी वारीमध्ये प्रतिवर्षी सहभागी होताना दिसतात. अधिकाधिक वारकरी हे दिंडीकरी असले, म्हणजेच दिंड्यांशी संलग्न होऊन वारीमध्ये सहभागी होत असले तरी प्रत्येक वारकरी हा दिंडीकरी असेलच असं नाही. त्यांना मोकळे किंवा उपरे असेही म्हणतात. सामान्यतः दिंड्या या पालखी सोहळ्याबरोबर चालत असल्या तरी काही दिंड्या याच पालखी सोहळा असतात. म्हणजे अशा पालख्यांबरोबर अनेक दिंड्या नसून एकच एकसंध दिंडी असते. तर काही दिंड्या अजिबात कुठल्याच पालखीबरोबर चालत नाही. त्यांचा खऱ्या अर्थी दिंडी सोहळा असतो. दिंडी वारीचं प्रतिबिंब. संपूर्ण वारी अतिशय नियोजन पद्धतीनं शिस्तीनं पार पडते याचं गमक दिंड्यांमध्ये सापडतं. पंढरपूरच्या वारीत सहभागी होऊन वारीचा शुद्ध अनुभव घ्यायचा असेल तर दिंडीमध्ये सहभागी होणं क्रमप्राप्त आहे. वारीच्या काळात वारकरी तत्वज्ञान, वारकरी आचार विचार समाजात तसंच वारकऱ्यांमध्ये रुजवण्याचं प्रमुख काम दिंड्या करतात. एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे तसंच मराठी भाषा प्रांतातील विविध भागात वारकरी विचार पोहोचवण्याचं कार्य दिंड्यांच्या माध्यमातून होत असतं. महाराष्ट्र संस्कृतीचं प्रतिबिंब वारीत पाहायला मिळतं, तर वारीचं प्रतिबिंब हे दिंड्यांमध्ये दिसतं असं म्हटलं तर संयुक्तिक होईल.